महिला व बालविकास विभाग, महिला व बालविकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, सरळ सेवा भरती. बघा मित्रांनो, जाहिरात क्रमांक आहे 1/2024. महिला व बाल विकास विभागामध्ये नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बघा, जाहिरात माननीय उच्च न्यायालय मुंबई आणि महिला व बालविकास विभागाकडील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी दिनांक 6/11/2025 आदेश पारित केलेला आहे. बघा मित्रांनो, दिनांक 6/11/2025 रोजी माननीय उच्च न्यायालयाने हा आदेश पारित केलेला आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक 6/11/2025 रोजीच्या आदेशाच्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणुका 2025 आचारसंहिता कालावधी संरक्षण अधिकारी संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्याचा प्रस्ताव माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र आयुक्त यांचे अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या समितीसमोर तपासणी करत दिनांक 14/11/2025 रोजी सादर करण्यात आलेला होता. 14/11/2025 रोजी हा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्यानुसार इथे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बघा, महिला व बालविकास अधिकारी या आस्थापनेतील संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क याच्यातील ही सरळ सेवेने होणारी भरती आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया बघा दिनांक 8/12 रोजी सुरू झालेली आहे आणि शेवटची तारीख असणार आहे दिनांक 22/12/2025 रोजी. या वेळेमध्ये आपल्याला अर्ज भरायचा आहे. संरक्षण अधिकारी गट क सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी बघा S6, त्याच्यानुसार बेसिक वेतन आहे 19,900 ते 63,200 एवढे वेतन आहे बघा मित्रांनो. आणि इथे आरक्षण आहे आणि प्रवर्गनिहाय इथे जागा दिलेल्या आहेत बघा. भराव्याची एकूण पदे राखीव एकूण पदे 17 आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती 1, क 1, विमा प्रव 1, इमाव 4, SEBC 1, EWS 1 आणि अराखीव 7 असे एकूण 17 पदांची जाहिरात आहे बघा मित्रांनो. महिलांसाठी दोन दोन जागा आहेत, इमाव 1 आणि अराखीव 2 अशा एकूण महिलांसाठी 3 जागा आहेत. शैक्षणिक अर्हता आणि वेतन श्रेणी व अनुभव बघा. संबंधित उमेदवारांनी दिनांक 22/12/2025 रोजी पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता व अनुभव पूर्णत्वास धारण करणे अनिवार्य आहे. बघा मित्रांनो, ज्या दिवशी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे तोपर्यंत आपली शैक्षणिक अर्हता ग्राह्य धरली जाणार आहे.
पद आहे आपलं संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क. पात्रता कोणत्याही शाखेतील कोणत्याही विषयातील पदवी आणि त्यानुसार आपलं वेतन मिळणार आहे. S6 basic 19,900 ते 63,200. वयाची मर्यादा दिनांक 22/12/2025 रोजी वयाची गणना करण्यात येईल. त्यानुसार खुल्या प्रवर्गासाठी खुला प्रवर्ग महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक एस दिनांक 25 एप्रिल 2016 व दिनांक 3 मार्च 2023 मधील तरतुदीनुसार किमान 18 वर्षापेक्षा कमी व 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. ही खुल्या प्रवर्गासाठी वयाची अट आहे. मागास प्रवर्गासाठी वयाची अट बघा, कमीत कमी 18 वर्षे व जास्तीत जास्त 43 वर्ष याच्यामध्ये मागासवर्गांसाठी वयाची अट आहे. जे उमेदवार उन्नत व प्रगत गटामध्ये म्हणजेच क्रिमिलेअर गटामध्ये मोडतात अशा उमेदवारांना ही सवलत लागू राहणार नाही. बघा मित्रांनो, ज्यांच्याकडे नॉन क्रिमिलेअर नाही अशा उमेदवारांना ही सवलत लागू राहणार नाही. पदवीधर आणि अंशकालीन उमेदवारांसाठी बघा वयाची पात्रता त्यांची 2 जानेवारी 2019 मधील तरतुदीनुसार कमाल वयोमर्यादा ही 55 वर्षे इतकी राहणार आहे अंशकालीन आणि पदवीधर उमेदवारांसाठी, पदवीधारक उमेदवारांसाठी. स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य 1991ची जनगणना कर्मचारी व सन 1994 नंतर वयोमर्यादा असणार आहे 45 वर्ष. मागासवर्गीय उमेदवारांना देखील उच्चतम वयोमर्यादा ही 45 वर्षापर्यंत इतकी राहील. दिव्यांग उमेदवारांसाठी सुद्धा उच्चतम वयोमर्यादा ही 45 आहे. माजी सैनिक उमेदवारांसाठी बघा, सदर उमेदवारांच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवे इतका कालावधी अधिक 3 वर्ष इतकी राहील. तसेच दिव्यांग व माजी सैनिकांसाठी कमाल वयोमर्यादा ही 45 इतकी राहील. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप संगणक आधारित परीक्षेद्वारे घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन परीक्षा या मराठी व इंग्रजी भाषेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात घेण्यात येईल. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात आलेले आहे. बघा, मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये आपल्याला प्रश्न येणार आहेत. त्याच्यानुसार आपली परीक्षा ही संगणकावर ऑनलाईन परीक्षा होणार आहे. परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नांकरिता प्रत्येकी 50 गुणांची याप्रमाणे एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग यांच्यानुसार 4 मे 2022 मधील तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या 45% प्राप्त गुण करणे अनिवार्य राहील. सामान्य प्रशासन विभाग निर्णय क्रमांक 4 मे 2022 मधील तरतुदीनुसार उक्त नमूद पदांकरिता मौखिक परीक्षा घेण्यात येणार नाही. बघा मित्रांनो, येथे आपल्याला मुलाखत होणार नाही आहे. जे की आपले लेखी परीक्षेत गुण मिळणार त्याच्यानुसारच आपली निवड होणार आहे. बघा, संरक्षण अधिकारी कनिष्ठ गट क ऑनलाईन परीक्षा होणार आहे 200 गुणांची आणि एकूण गुण 200 आपल्याला मिळणार आहे. 120 मिनिट म्हणजे 2 तासामध्ये आपल्याला पेपर सोडवायचा आहे. परीक्षा शुल्क खुला प्रवर्ग 1000 रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्ग 900 रुपये परीक्षा शुल्क ना परतावा आहे. बघा, सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या कार्यपद्धती व अटी. बघा, इथे सरळ सेवा भरतीच्या कार्यपद्धती आणि अटी दिलेल्या आहेत. बघा, इथे महत्त्वाचा मुद्दा, परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे उमेदवाराला निवडीबाबतचे कोणतेही हक्क राहणार नाही. निवड यादीत समावेश करण्यात आलेल्या उमेदवारांनी सदर सरळ सेवेच्या भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने त्यांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या माहितीबाबत मूळ कागदपत्रांची सखोल छाननी केली जाईल. कागदपत्र पडताळणीच्या वेळी सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या अटी शर्ती ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या माहितीनुसार विहित कागदपत्रांची पूर्तता न करणाऱ्या उमेदवारांना भरती प्रक्रियेच्या प्रशासकीय सेवेच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरविण्याचे, निवड करण्याचे, नियुक्ती रद्द करण्याचे संपूर्ण अधिकार आयुक्त महिला बाल विकास पुणे यांनी राखून ठेवलेले आहे. बघा, आपण ऑनलाईन फॉर्म भरताना जी माहिती भरणार आहे ती सर्व माहिती आपली निवड झाल्यानंतर कागदपत्र तपासणीच्या वेळी आपल्याला सादर करावी लागणार आहे. नाहीतर आपण चुकीची माहिती भरली म्हणून आपण आपली निवड होऊनसुद्धा आपण अपात्र ठरू शकतो. ह्याची मुलं ह्या संकेतस्थळाला भेट देऊन भरती प्रक्रियेबद्दल अद्ययावत राहण्याची सर्वस्वी जबाबदारी ही उमेदवाराची राहील. परीक्षा केंद्रावर भरती प्रक्रियेसंबंधी विविध प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी उमेदवारांनी परीक्षेच्या विहित वेळेपूर्वी किमान 1 तास अगोदर परीक्षा केंद्रावर उपस्थित राहणे आवश्यक आहे. ऑनलाईन प्रक्रियेच्या वेळी महिला व बालविकास विभागाच्या प्रवेशपत्रासह खालीलपैकी एका मूळ कागदपत्राची प्रत उमेदवाराने स्वतःजवळ बाळगणे अनिवार्य आहे. ज्यावेळेस आपण परवाना, मतदान कार्ड, बँक पासबुक यांच्यापैकी आपल्याला एकाची मूळ प्रत आणि झेरॉक्ससोबत ठेवावी लागणार आहे.
माजी सैनिकांसाठी बघा, उमेदवार स्वतः माजी सैनिक असल्यास त्याने त्याबाबत स्पष्टपणे दावा करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांना माजी सैनिकांना अनुज्ञेय असलेले लाभ मिळणार नाहीत. गुणवत्ता यादीमध्ये येणाऱ्या माजी सैनिक उमेदवारांनी जिल्हा सैनिक बोर्डात नावनोंदणी केलेली असल्यास मूळ प्रमाणपत्र व इतर आवश्यक कागदपत्रे पडताळणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी माझ्या सूचना आहेत. दिव्यांग उमेदवारांसाठी इथे मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, वाचून घ्यायच्या आहेत दिव्यांग उमेदवारांनी. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही सर्व संपूर्ण जाहिराती बघितली आहे. महिला व बालविकास विभागामध्ये ज्यांना नोकरी करायची आहे त्यांना ही एक सुवर्ण संधी आहे. त्यांनी या परीक्षेचे फॉर्म भरून अभ्यासाच्या तयारीला लागायचं आहे.
मला हे डॉगी पण आवडतं.